नमस्कार मंडळी, मी मोनिका तुम्हा सर्वांचं आजच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनपूर्वक स्वागत करते. अक्षय तृतीया म्हणजेच खानदेशातील आखाजी. माहेरवाशिणींसाठी हा सण आनंदाची जणू पर्वणी. आणि खानदेशात आखाजीला माहेरवाशीण ही गौराईच्या रूपात बसवली जाते. ती महिनाभर माहेरी राहून आपले आई वडिलांकडून तिचे लाड पुरवले जातात. झोक्यावर बसून ज्या सासूरवाशिणी असतात ती माहेरवाशीण म्हणून आपल्या माहेरी येतात, आईकडून गौराईच्या रूपात आपले लाड पुरवतात. सांजोऱ्या या आवर्जून प्रत्येकाच्या घरी केल्या जातात. गौराईला सुद्धा सांजोरीचा नैवेद्य दाखवला जातो. आणि अक्षय तृतीयेच्या या सणाला झोक्यावर बसून गाणी म्हणण्याची महिनाभर पूर्वी मुली राहायच्यात. आजकाल धावपळीच्या युगात तेवढं काही होत नाही, मात्र निदान 2-4 दिवस तरी मुलींनी माहेरी येऊन झोक्यावर बसून गाणी म्हणावीत. एवढं जरी केलं तरी त्यांच्या मनाला नक्कीच हा
अक्षय तृतीयेचा अक्षय आनंद मिळाल्या वाचून राहणार नाही.
वाटवर हिरकणी खंदीव माय केसर जंजणी, वाटवर हिरकणी खंदीव माय केसर जंजणी. शंकर राजाणी खंदीव माय केसर जंजणी, शंकर राजाणी खंदीव माय केसर जंजणी. वाटवर जाई कोणी लाईव माय केसर जंजणी, वाटवर जाई कोणी लाईव माय केसर जंजणी. जाईले पाणी कोणी घालव माय केसर जंजणी, जाईले पाणी कोणी घालव माय केसर जंजणी. जाईले फूल कोणी आणव माय केसर जंजणी, जाईले फूल कोणी आणव माय केसर जंजणी. शंकर राजाणी आणव माय केसर जंजणी, शंकर राजाणी राणी आणव मा केसर जंजणी. गौराई नागया मा कोणी घालव माय केसर जंजणी गौराई नागया मा कोणी घालव माय केसर जंजणी. शंकर राजाणी घालव माय केसर जंजणी शंकर राजाणी घालव माय केसर जंजणी. सासू सुनेच भांडण सैनाजी, सासू सुनेच भांडण सैनाजी. सासू उठली झटक्यान सैनाजी, सासू उठली झटक्यान सैनाजी. तिने भाकरी रांधिली सैनाजी, तिनं भाकरी रांधिली सैनाजी. तिने भाकरी बांधिली सैनाजी, तिने भाकरी बांधिली सैनाजी. पाटी डोक्यावर घेतली सैनाजी, पाटी डोक्यावर घेतली सैनाजी. गेली मळ्याच्या वाटेला सैनाजी, गेली मळ्याच्या वाटेला सैनाजी.